संघटनेमार्फत जी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 2-3 दिवसापासून आंदोलन किंवा उपोषण चालू आहे, या उपोषणाला भेट द्यायला आल्याच्या नंतर येण्यापूर्वी मी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन त्यांना बोलून आपल्या मागणीचं जी काय मागणी आहे त्याचं उकल करायचा प्रयत्न केला. त्यांनी मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या, पण त्याच्यात त्यांनी जे सांगितलं होतं त्याच्यानंतर आपल्याशी चर्चा करताना आपल्याकडनं आता कलेक्टर साहेबांनी जी मला इथं आले फोन लावल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या जी पहिली तुमची मागणी आहे सरसकट याद्या मिळणे, जी मागच्या 23च्या जो पीक विमा वाटप केला जी सरकार म्हणतंय, जी पालकमंत्री महोदय असतील किंवा काय जी म्हणतायत त्यांनी दिलेल्या याद्या द्याव्यात. तर त्या याद्याच्या संदर्भात आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं की मी एकदा त्यांना पत्र देतो. आणि याच्या अगोदर तसं म्हणणं नव्हतं की नाही मी माझ्या अधिकारात येत नाही, तर असं नाही होत. जिल्हाधिकारी म्हणल्याच्या नंतर जिल्ह्याची प्रत्येक इच अँड एव्हरीथिंग गोष्ट त्यांच्या अधिकारात येते. त्याच्यानंतर ते परत पुन्हा म्हणले की ठीक आहे, मी एक पत्र देतो. आणि पत्र देऊन त्यांचं म्हणणं आहे की मी गुरुवारी तुम्हाला त्यांना पत्रही देतो आणि आपल्याला पण गुरुवारी तसं लेखी कळवतो की काय आहे ते, आणि त्याच्यासाठी मी पण आणखी गुरुवारी येतो असं आपल्याला सर्वांना शब्द देतो. आणि एवढंच नाही तर परत जी दुसरी आपली मागणी की कापूस सोयाबीन पडलेल्या भावामुळे शेतकऱ्यांचं नुकसान, याच्या संदर्भात आता शासनाचे बरेच काय ई पीक पाहणीचा विषय आहे, तर ई पीक पाहणी आपल्याला करणं शक्य नाही. त्यांचं मी ज्या दिवशी दौरा केला 2 दिवस, त्या 2 दिवसाच्या दौऱ्यातसुद्धा त्यांचं ॲप चालत नव्हतं. ते तहसीलचे सर्व जे कर्मचारी माझ्यासोबत होते, कृषीचे कर्मचारी होते, विमा कंपनीचे होते, परत काही शास्त्रज्ञ होते, या चारही लोकांनी टीमनी सांगितलं की आम्ही ऑफलाईन घ्यायला आम्हाला आदेशित आहे, आम्ही ऑफलाईन घेतो. आणि ऑफलाईनचे आदेश त्यांनी तहसीलदारांनी पण त्या दिवशी कलेक्टरना पण बोललो होतो मी, त्या दिवशी ट्रेनिंगमध्ये होते, ते ई पाहणीच्या संदर्भात सुद्धा ऑफलाईन घेतो असा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि आता त्यांचा 2 हेक्टर करायचं का 3 हेक्टर करायचं का हा शासनाचा विषय आहे. आपण प्रत्येक गोष्टीला शब्दशः म्हणलं तर त्याच्यासाठी आपण वेगळं करावं. पण माझं म्हणणं आहे की ह्या आंदोलनाच्या संदर्भात आपण आज त्यांनी 3 करायला पाहिजे का तर करायलाच पाहिजे, कारण शासनात 3 वेळेस 3 हेक्टर करतो म्हणून सांगितलेलंच आहे. पण आता शासन काय काय सांगतंय त्याच्यावर बोलणं न बोललेलं बरं. आता शासनाच्या बाबतीत का मागेही कांद्याच्या बाबतीत सांगितलं होतं आम्ही 300 रुपये अनुदान देतो शेतकऱ्याला, दोनदा तुमच्या सभागृहात भैया मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, नाही दिलं. ऊसाच्या बाबतीत सांगितलं, पण यांच्या सभागृहात कबूल केलं होतं मुख्यमंत्र्यांनी. आणखी अरे आम्ही 200 काय 300 देऊ असंच आहे. बघा ती कॅसेट असली तर आता माझ्याकडे लावरे कॅसेट नाही पण नक्की आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यांनी ती पण नाही दिलं. मग आता ह्या ती NDRFचे सर्व निकष तोडून असं मुख्यमंत्री बऱ्याच वेळेस वारंवार म्हणतायत. मग आता काय निकष तोडलेत मला माहीत नाही, पण आणखी तर काही कुठे आपल्याकडे जिल्ह्याला तसा फायदा झालेला दिसला नाही. आता कोण परवा बी काहीतरी तुमच्या ह्याचं कृषी मंत्र्यांचं जे हे झालं कृषी प्रदर्शन, त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलं की दाबा बटन लगे पैसे सगळ्यांना. आता इथं बसलेले सुद्धा शेतकरी आहेत, किती जणांना मिळाले तर मिळाले का सगळ्यांना? कोणालाच मिळा. बघा आता शेतकऱ्याचं आंदोलन करणारे आंदोलन करते, तुम्ही आहात शेतकरी आहात, आता मिळाले तर नाही, पण त्यांनी म्हणले सगळ्यांच्या खात्यात पैसे बघा, म्हणले आज एवढे मेसेज आले, एवढे पैसे जमा झाले. मग तेवढेच जमा होणार होते का काय माहीत नाही, पुन्हा काही झालेले दिसले नाहीत. पण आता त्याच्यावर राजकीय न बोलता आज एक लोकप्रतिनिधी या नात्यानं या जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी पण जिम्मेदारी शेतकऱ्यांच्या बाबतीत तेवढीच आहे आणि शेतकरी पुत्र म्हणून निवडून येण्यासाठी लोकांनी आम्हाला पण मदत केली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणं हा आमचंच काम आहे. या दृष्टिकोनातून अतिवृष्टीचे निकष सगळे थोडे बदलून आपल्या जिल्ह्यासाठी, एक तर आपल्या जिल्ह्याचे दुर्भाग्य असं आहे की आपल्या जिल्ह्याला एकदा पडतो तो पाऊस पडून एकदाच रात्रीच वाटोळ होतोय, नाही तर मग पाऊसच पडत नाही. आपला दुष्काळी जिल्हा म्हणून आपली त्याच्या अगोदरच ओळख आहे. त्याच्यामुळे या गोष्टीत आपल्याला काही गोष्टींनी अडचण होती. प्रशासनानं जर खरंच अर्थानं मदत केली, कारण मागच्या काळात बघा एकदा असाच बर्फ पडला आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जिल्ह्यात होते, त्यावेळेस कृषी मंत्री होते, तर त्यांनी इथूनच गाडीतून बसून पंतप्रधानांना फोन लावला आणि फोन लावून ते बर्फाचे जे पडलं त्यावेळेस अतिवृष्टी झाली, म्हणजे अतिवृष्टी नाही बर्फच पडला होता, झालेल्या नुकसानाची भरपाई तुम्हाला पैसे दिले, तर खरंच दिले का नाही सगळ्यांना? मग ही फळबागाला दिले, त्याला एक हेक्टर काय निकष असेल त्यानं दिले, पण ह्यांनी तसं आता बी एवढं जर नुकसान झालं तर आता सगळं सरकार खाली वरी सरकारनं करायला पाहिजे, पण तसं ती करत नाही. ते बोलण्यापेक्षा आता काय बोलावं त्याच्यात, ते नाही करत नाहीच करत, फक्त आम्ही घोषणा मात्र करतो असं सरकारचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आता सरकारच्या विषयी काय, आता बँकेच्या विषयाची सरांनी सांगितलं, आपण जे सांगितलं की बँकेचं टार्गेट जेवढं बँकेनं दिलेलं आहे तेवढं टार्गेटपर्यंत बँकांनी कर्ज देण्यासाठी नोडल बँक आहे, त्याच्या संदर्भात मी पत्र लावून मी स्वतः पत्र देऊन स्वतः मी 2-3 दिवसात त्यांची बैठक लावतो. गुरुवारपर्यंत वाटलं त्या नोडल बँकेला बोलवून घेतो, कोणत्या बँकेचं किती झालं त्यांची एकदा बैठक लावतो, आपला एक 2-3 प्रतिनिधींना त्या बैठकीला बोलवतो. कलेक्टर साहेबांना सुद्धा त्या बैठकीला बोलवून किंवा कलेक्टरकडेच बैठक लावू त्यांची बँकेची, आणि आपण तुम्हाला पण बोलवतो त्या बँकेमध्ये, कारण तो केंद्रातलाच तसा विषय आहे, त्याच्यामुळे आपण ज्यांना टार्गेट दिले त्याच्यामुळे त्या बँका तेवढं आपल्याला कर्ज नक्की देतील, कारण बऱ्यापैकी वाटप बँकांनी आता आपल्या जिल्ह्यात केलेलंच आहे. काही ठिकाणी काही लोक काही बँकाच्या ब्रँचमधले जे अधिकारी आहेत ते आहेत थोडे नगरगट्ट तर आहेतच आहे, त्याच्यामुळे ते होत नाही, तो विषय आपण करूयात. बाकीच्या विषयामध्ये आता एक आठ आणखी आमच्या ह्यांनी सांगितले पत्रकार सरनी किंवा हे असं 9 नंबरचा पॉईंट आहे, त्याच्यासाठी सुद्धा जे आपल्याला विषय आहे त्याच्याप्रमाणे आपण काही जणाला ऑनलाईन झालेलं आहे, म्हणजे ॲप चाललंय 10% लोकांचं, बाकीचं चालणार नाही, पण आता एकदा ऑफलाईन जर त्यांनी ॲक्सेप्ट केलं तर ते सर्वांसाठी लागू होईल असं मला वाटतं. आणि ते त्यासाठी पण एकदा क्लिअरिफिकेशन आपण कलेक्टरना परवाच्या दिवशी घेऊ. मी परवाच्या दिवशी आणखी या विषयासाठी आपल्यासाठी किंवा म्हणण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी एकदा परवा आणखी येऊन जातो, आणि परवा जर नाही झालं तर त्याच्या पुढे तुमच्या आंदोलनाची दिशा आपण कशी करायची आणि आम्ही काय करायचं हा बी निर्णय परवा दिवशी मी तुम्हाला जाहीर करून मी तुमच्या आंदोलनाबरोबर शेतकऱ्यांच्या मागणीबरोबर सदैव राहणार आहे. मी आहे, माझा पक्ष आहे, आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत, आमचे आमदार आहेत, आम्ही दोघंही तुमच्या बरोबर आहोत आणि आमचा पक्ष सर्व तुमच्या बरोबर आहे. महाविकास आघाडीचे सर्वजणच राहतील, आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, काँग्रेसचे जरी नसले तरी ते अध्यक्ष माझ्यासोबत होते दिवसभरात, त्यांनीही सांगितलं की तुम्ही भेट द्या, मग त्यांनाही थोडा अचानक दवाखान्याचा विषय आल्यामुळे ते येऊ शकेल नाही. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीतले जी काही घटक पक्ष असेल, बाकी सगळे आणखी छोटे आप आहे, जे महाविकास पक्षातले महाविकास आघाडीतले जे पक्ष घटक पक्ष आहेत ते सर्वांचा आपल्या आंदोलनाला पाठिंबा नक्कीच आहे. आणि नुसता पाठिंबा नाही तर तुमच्या आंदोलनात आम्हाला सामील व्हायची वेळ आली तरी आम्ही ती मागं पुढे बघणार नाही. खासदार म्हणून सुद्धा मी राहील एवढा तुम्हाला शब्द देतो. आणि आता तुम्हाला आजची आज तुमचं आंदोलन सोडवायसाठी मी कमी पडतोय त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो, कारण उद्या सुट्टी आहे, आता 6 वाजून गेलेत आणि आपण शक्यतो आपल्या मागण्या जर यश आलं गुरुवारपर्यंत त्याचा पॉझिटिव्ह विचार करावा अशी विनंती आपल्याला करणार आहे. कारण आपण जेवढं ते सरकारला बोलायचं तेवढं बोललं, पण सरकार ही झोपलेलं आहे, त्यांना निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा जाग येणार नाही. एकदा निवडणुकीत यांना झोपवल्याशी त्यांची झोप आणखी उडणार नाही, एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, थांबतो. खूप खूप धन्यवाद.